नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला साने गुरुजी शाळेपासून 500 मीटर अंतरावरती 750 स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. लोड बेरिंगचं घर आहे, पण चांगल्या कंडिशनमध्ये रिनोव्हेशन केलेलं आहे. 4 स्लॅबच्या रूम आहेत, पाण्यासाठी व्यवस्था आहे स्वतंत्र, एक पत्र्याची रूम आहे. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते आणि विशेष म्हणजे त्या घरावरती लोन देखील होऊ शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला मेन साने गुरुजी शाळा जी आहे तिथून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती 4 स्लॅबच्या रूम आहेत आणि एक पत्र्याची रूम आहे. असं घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि 35 लाख रुपये किंमत आहे. प्रायव्हेट बँकेचं लोन होऊ शकतं. दीड पाणी येणे आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Instagramला पेज आहे Latur Property Adda नावाने, त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना कोणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. 750 स्क्वेअर फूट जागा आहे, 2 रोडचं घर आहे, 35 लाख रुपये रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. धन्यवाद.